आजकाल वाढदिवस म्हणजे केक, डीजे, फोटो आणि पार्टी. पण काही माणसं अशी आहेत ज्यांचं जीवनच समाजासाठी अर्पण झालंय. काल घनसोलीतही एक असाच वाढदिवस साजरा झाला. नवी मुंबईचे युवा नेते संकल्प नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त गणेश सकपाळ सामाजिक संस्थेने आयोजित केलं होतं मोफत मोतीबिंदू शिबिर. यात असंख्य नागरिकांची मोतीबिंदूची मोफत तपासणी झाली. अनेक दिग्गज मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि शिबिराची शोभा वाढवली. खरं तर गणेश सकपाळ सामाजिक संस्था ही केवळ एक संस्था नाहीये, तर ती सामान्यांच्या स्वप्नांसाठी झटणारी संघटना आहे.
सकपाळ सामाजिक संस्था आणि आर शंकरा झुनझुनवाला रुग्णालय यांच्या माध्यमातून आपल्या विभागामध्ये मोतीबिंदू तपासणी आणि शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात येतं. आजपर्यंत 473 मोतीबिंदू शस्त्रक्रिया MGM रुग्णालय बेलापूर, वाशी, DY Patil hospital आणि आर शंकरा हॉस्पिटल यांच्या माध्यमातून या 473 झालेल्या आहेत.
गरजू महिलांना घरकाम, शिवण क्लासमधून स्वयंपूर्णतेची दिशा, संगणक शिक्षणाने नव्या पिढीला डिजिटल कौशल्य आणि गरजूंना मोफत अपघात विमा अशा अनेक उपक्रमांनी ही संस्था नेहमीच चर्चेचा विषय असते. यावेळीही अनेक महिलांना त्यांच्या उत्तम कामगिरीसाठी प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरवण्यात आलं. काहींना थेट आर्थिक मदत करण्याचं कामही गणेश सकपाळ यांनी केलंय.
लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या कृपा आशीर्वादाने, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी घनसोली मंडळ, गणेश सकपाळ सामाजिक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानाने आमचे तरुण तडफदार युवा नेते संकल्पजी नाईक साहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून आज घनसोली विभागात आम्ही मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी राबवत आहोत. संस्थेच्या माध्यमातून आजपर्यंत 473 रुग्णांचे यशस्वीरित्या आम्ही शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत. आज या ठिकाणी 100 नवीन रुग्णांनी मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नाव नोंदणी केलेली आहे.
संकल्प नाईक यांच्यासारखे युवा नेते आणि गणेश सकपाळ व गणेश खपके यांच्यासारखे कार्यकर्ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा वाढदिवस हा एखादा उत्सव होतो, यात काही शंका नाही. आज ते केवळ स्वतःचा दिवस साजरा करत नाहीयेत, तर ते समाजाचं आयुष्य उजळवण्याचं मोठं काम करतायत. त्यामुळे त्यांच्या या कार्याची दखल घेत अनेकांनी त्यांचं कौतुकही केलं.
गणेश सकपाळ सामाजिक संस्था ही संस्था गणेश सकपाळ यांनी सुरू केली आणि यांच्या माध्यमातून शिक्षण असो, आरोग्य असो, रोजगार असो, आधार असो, अशा कितीतरी ज्या ब्रांचेस आहेत, शाखा आहेत, याच्यामध्ये काम त्यांनी केलेलं आहे. मी स्वतः कितीतरी वेळा त्यांच्या अशा या कार्यक्रमांना उपस्थित राहिले, तो योग मला आला. आजसुद्धा आपण इथे पाहतोय की 500 मोतीबिंदूचे ऑपरेशन्स आज इथे पूर्ण होत आहेत. म्हणजे त्यांच्या माध्यमातून 500 जणांना खऱ्या अर्थाने नेत्रबिंदूची एक जीवन संजीवनी त्यांनी दिलेली आहे. माझ्या त्यांना भरभरून शुभेच्छा. अशा प्रकारेच कार्य चालत राहू दे.
खरं सांगायचं तर अशा वाढदिवसांची गरज आज समाजाला आहे, जिथे केक कापण्यापेक्षा आयुष्य घडवणं महत्त्वाचं ठरतं. गणेश सकपाळ सामाजिक संस्थेच्या या कार्याला सलाम आणि Sankalp Naik यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. गणेश सकपाळ यांनी सुरू केलेला हा सेवा उत्सव असाच सतत चालू राहू दे, हीच सदिच्छा.